नमो बुद्धाय, जयभीम. मित्र, बुद्धांची प्रज्ञा महासागराप्रमाणे विशाल आणि प्रचंड करुणेने भरलेली आहे. भगवान बुद्धाला कोणतेही रूप नाही, पण स्वतःला उत्कृष्टतेने प्रकट करतो आणि आपल्या करुणेच्या संपूर्ण हृदयाचे नेतृत्व करतो. बुद्धांनी दूरच्या संबोधी ज्ञानाच्या काठावरून बोललेले शब्द अजूनही भ्रमाच्या जगात झगडत असलेल्या लोकांपर्यंत पोहोचणे खूप कठीण आहे. म्हणून बुद्ध स्वतः परत येतात आणि त्यांच्या विमुक्तीच्या पद्धतीचा वापर करतात. बुद्ध म्हणतात, आता मी तुम्हाला एक दृष्टांत सांगतो. एकदा एका नगरात एक श्रीमंत माणूस राहत होता. त्याच्या घराला आग लागली तेव्हा तो माणूस घरापासून दूर होता. जेव्हा तो परत आला तेव्हा त्याला आढळले की त्यांची मुले खेळात रमली आहेत. त्यांना आग लागली हे लक्षात आलं नाही आणि अजूनही ती घरातच आहे. वडील जोरजोरात ओरडले, बाहेर पडा मुलांनो, घराबाहेर या, घाई करा. पण मुलांनी त्यांच्याकडे थोडेही लक्ष दिले नाही. चिंताग्रस्त वडील पुन्हा ओरडले, मुलांनो, माझ्याकडे इथे काही खेळणी आहे, घराबाहेर या आणि त्यांना घेऊन जा. यावेळी मात्र त्यांच्या ओरडण्याकडे लक्ष देत मुले जळत्या घरातून पळत बाहेर आली. हे जग जळते घर आहे. घराला आग लागली आहे याची माहिती नसलेले लोक जळून ठार मारण्याचा धोका आहे. म्हणून त्यांच्याविषयीच्या महाकरुणेने बुद्ध त्यांना वाचवण्याचे मार्ग शोधतात. बुद्ध म्हणतात, मी तुम्हाला आणखी एक दृष्टांत सांगतो. एकेकाळी एका श्रीमंत माणसाचा एकुलता एक मुलगा आपल्या घरातून बाहेर पडला आणि अत्यंत दारिद्र्यात पडला. जेव्हा वडील त्याच्या शोधात घरापासून दूर गेले तेव्हा त्याचा मागोवा चुकला आणि आपल्या मुलाला शोधण्यासाठी त्याने शक्य ते सर्व प्रयत्न केले, पण व्यर्थ. कित्येक दशकानंतर त्याचा मुलगा, तो आता दुर्दैवी बनला होता, त्याचे वडील राहत असलेल्या जागी भटकत होता. वडिलांनी पटकन आपल्या मुलाला ओळखले आणि आपल्या नोकरांना भटकत्या मुलाला घरी आणण्यासाठी पाठवले. हवेलीच्या भव्य देखाव्याने त्याच्यावर मात केली. ते त्याला फसवत आहेत अशी त्याला भीती वाटली आणि त्यांच्याबरोबर आपण जाऊ नये असे त्याला वाटले. त्याला हे स्वतःचे वडील आहेत हे समजले नाही. वडिलांनी पुन्हा आपल्या नोकरांना त्याला श्रीमंत मालकाच्या घरात नोकर होण्यासाठी काही पैसे देऊ करण्यासाठी पाठवले. मुलाने ही संधी स्वीकारली आणि त्याचबरोबर वडिलांच्या घरी परत आला आणि नोकर बनला. सर्व मालमत्ता आणि खजिन्याची जबाबदारी सोपेपर्यंत वडिलांनी हळूहळू त्याला पुढे केलेल्या वडिलांना ओळखले नाही, पण तरीही मुलांनी स्वतः आपल्या मुलाच्या विश्वासपणावर वडील खुश झाले.
आणि जसा त्यांच्या आयुष्याचा शेवट जवळ आला तसे त्याने नातेवाईकांना आणि मित्रांना एकत्र बोलावून त्यांना सांगितले की, मित्र हो, हा माझा एकुलता एक मुलगा आहे आणि मी अनेक वर्षे शोधला. यापुढे माझी सगळी मालमत्ता आणि खजिना हा त्याचा आहे. आपल्या वडिलाच्या कबुली जबाबावर मुलगा आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, मला माझे वडील तर सापडलेच, पण ही सर्व मालमत्ता आणि खजिना आता माझा आहे. या दृष्टांतातील श्रीमंत माणूस बुद्धाचे आणि भरकटणारा पुत्र सर्व लोकांचे प्रतिनिधी करतो. बुद्धाची महाकरुणा आपल्या एकुलता एक मुलासाठी वडिलाच्या प्रेमाने सर्व लोकांना मिठी मारते. त्या प्रेमात तो ज्ञानाच्या खजिन्याचे नेतृत्व, अध्यापनाच्या आणि लोकांना समृद्ध करण्याच्या सुज्ञ पद्धतीची कल्पना करतो. ज्याप्रमाणे सर्व वनस्पतीवर पाऊस पडतो त्याचप्रमाणे बुद्धाची करुणा सर्व लोकांपर्यंत, ज्याप्रमाणे वेगवेगळ्या वनस्पतींना एकाच पावसाचा लाभ तितकीच विस्ताराने मार्गाने आशीर्वाद दिले जातात. पालक आपल्या सर्व मुलावर प्रेम करतात, पण त्याचे प्रेम मुलाबद्दल विशेष कोमलतेने व्यक्त केले जाते. बुद्धाची करुणा सर्व लोकांप्रती समान आहे, परंतु ज्यांना अज्ञानामुळे अकुशल मनाचे जड ओझे सहन करावे लागते त्यांच्याबद्दल विशेष काळजी घेऊन व्यक्त केले जाते. सूर्य पूर्वेला आकाशात उगवतो आणि कोणत्याही विशिष्ट प्रदेशाबद्दल पक्षपातीपणाचा पूर्वग्रह न बाळगता जगाचा अंधार दूर करतो. त्याच प्रकारे बुद्धाच्या महाकरुणेत सर्व लोकांचा समावेश आहे. बुद्ध करुणा त्यांना कुशल कर्म करण्यास प्रोत्साहित करते आणि अकुशल कर्मापासून अलिप्त राहण्याचे मार्गदर्शन करते. अशा प्रकारे ते अज्ञानाचा अंधार दूर करतात आणि लोकांना संबोधी ज्ञानाकडे घेऊन जातात. बुद्ध हे त्यांच्या महाकरुणेत वडील आणि त्यांच्या महामैत्रीने आहे. संसारात अनेक लोक त्यांच्या अज्ञानात आणि सांसारिक इच्छेशी असलेल्या बंधनात असल्याने अनेकदा मोठ्या उत्साहाने वागतात, पण सर्व बुद्धही प्रचंड शक्तिशाली आहेत आणि ते बुद्धाच्या महाकरुणेशिवाय असहाय्य आहे. लोकांबद्दलच्या करुणेमधून त्यांची मुले म्हणून त्यांच्या विमुक्तीच्या पद्धती आपण स्वीकृत केल्या पाहिजे. मित्र, माहिती आवडल्यास अवश्य लाईक करा, सबस्क्राईब करा, शिवाय इतरांना शेअरही करा. जय भीम, जय बुद्धाय.